नमस्कार, मी सतीश भाकरे पाटील, भाजपा युवा मोर्चा बुलढाणा तालुका अध्यक्ष. आज सर्वप्रथम आपणा सर्वांना मराठी भाषा गौरव दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज आपण सर्व मराठी लोकांना अतिशय गौरवाचा क्षण, गौरवाचा दिन असं म्हणल्यास वावगं ठरणार नाही, कारण आजच्या दिवशी आपल्या मातृभाषेला कुठेतरी स्मरण करण्याचा आजचा हा दिवस. आपल्या या मराठी मातृभाषेला खूप मोठा इतिहास आहे आणि आज सद्य परिस्थितीमध्ये या मातृभाषेलाच कुठेतरी दुय्यम लेखण्याचं काम आपल्या आपण जेव्हा आजूबाजूला आपल्या समाज मनामध्ये किंवा समाज व्यवस्थेमध्ये पाहण्या पाहण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला ते दिसेल. कारण मित्रांनो, सध्या मराठी भाषेचा खूप मोठा प्रसार करण्याचं माध्यम जर कुठं असेल तर ती आपली शाळा. आणि आज अशा या मराठी शाळा खूप मोठ्या दुय्यम वागणूक या शाळेंना त्या ठिकाणी मिळते. ती मग पालकांकडून असेल, विद्यार्थ्यांकडून असेल, व्यवस्थेकडून असेल किंवा आपण सर्वच त्या गोष्टीला जबाबदार आहोत. आज इंग्लिश मिडियमचं कल्चर आलं आणि बदलत्या काळानुसार जो तो इंग्लिश मिडियमचा मागे धावायला लागला, पळायला लागला आणि नकळतच आपल्या मराठी मुलांनासुद्धा लहानपणापासून नर्सरी असेल, के जी वन असेल, के जी टू असेल, ते पार एकदम पी जीपर्यंत त्यांना इंग्लिश माध्यमांमध्ये शिकवण्याचं जणू फॅडच या ठिकाणी आलेलं आपल्याला पाहावयास मिळेल. आणि अशामध्ये आजकाल मराठीला जो दुय्यम वागणूक मिळायला लागली, त्यामुळे येणाऱ्या पिढींवर आपण मराठीला विसरण्याचे संस्कार तर करत नाही ना, अशी भावना किंवा असं घराघरातलं वातावरण आजकाल बघायला मिळालं. कुठंतरी आपण सर्वांनी या विषयाचा एक वार पुन्हा एकदा विचार केला पाहिजे. आपण सर्व यापूर्वी मराठी मिडियममधूनच शिकलो आणि खूप चांगल्या ठिकाणी आपल्यातीलच काही कलेक्टर झाले, काही अधिकारी झाले, काही नेते झाले, काही प्रशासकीय चांगल्या पदावरती त्या ठिकाणी पोचले. त्यामुळे मराठी माध्यम हे नक्कीच कुठेतरी कमी त्या ठिकाणी कधीच नव्हतं, परंतु आजच्या या स्पर्धेच्या युगामुळे युगामध्ये जणू मराठी म्हणजे दुय्यम, मराठी टाकलं म्हणजे आपला मुलगा कुठेतरी मागं राहील किंवा आपण कुठेतरी जगाच्या स्पर्धेमध्ये मागं पडू असं वातावरण कुठेतरी आपल्या आजूबाजूला दिसतंय. तर या सर्वांचा आजच्या या मराठी भाषा गौरवदिनी आपण सर्वांनी एक सकारात्मक विचार करावा आणि आपल्या मुलांना निदान आता इथून पुढे तरी मराठी माध्यमांच्या शाळेमध्ये शिकवलं पाहिजे, त्यांना मराठीचे चांगले संस्कार दिले पाहिजे आणि येणाऱ्या काळामध्ये अशा मुलांमधूनच आपल्यातीलच काही अधिकारी होणार आहेत, काही नेते होणार आहेत, काही चांगल्या पोस्टवर वैज्ञानिक होणार आहेत, असे वेगवेगळ्या ठिकाणी हे मुलं जातील आणि आपल्या मातीशी नाळ त्या ठिकाणी कायम ठेवू शकतील. मित्रांनो, सांगा सांगताना अतिशय खेद वाटतो की बऱ्याच प्रमाण जे कॉन्व्हेंट संस्कृतीतून मुलं आलेले आहेत, आज आपल्या आईवडिलांना विचारत नाही आहेत किंवा आपल्या संस्कृतीशी त्यांचा कुठेतरी ताळमेळ त्या ठिकाणी बसताना दिसत नाही आहे. आणि म्हणून हे सर्व गोष्टी कदाचित हे माझं वैयक्तिक मत त्या ठिकाणी असू शकतं, परंतु मी आपल्याला या मराठी गौरव मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्तानं या विषयाला छेडलं आहे. कदाचित यातून काही चांगलं असेल तर ते आपण नक्कीच घ्यावं आणि काही चूक असेल तर ते सोडून द्यावं अशी आपणा सर्वांना विनंती करतो आणि पुन्हा एकदा मराठी भाषा गौरव दिनाच्या आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा.